नमस्कार मित्रांनो, Sawant Kukutpalan फार्ममध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, रात्रीची वेळ आहे, पण उद्या सकाळी 7-8 वाजता आपण जेव्हा कोंबडी मुक्त संचारमध्ये सोडतो तेव्हा त्यांना भाजीपाल्याची वेस्टेज भाजीपाला आठवड्याच्या बाजारातून आपण रविवारच्या आणलेला आहे आणि बाजारातून आपण दरवेळेस आणत असतो, जेव्हा जेव्हा संपते तेव्हा तेव्हा रात्रीची तयारी करायला लागते. उद्या सकाळी जर 7-8 वाजता, 8 वाजता, 9 वाजता आपल्याला जर कोंबडी उन्हातून सोडायला लागतील, थंडीच्या दिवसातून थोडं आपण लेट सोडतो, पण सकाळी जेव्हा कोंबडी आपण बाहेर सोडतो तेव्हा त्यांना भाजीपाल्याची सोय करण्यासाठी रात्रीची सोय करावी लागते. रात्री आपण त्यांना तास 2 तास देऊन ती भाजीपाला हा जो आहे बघा ट्रेमध्ये दिसतोय, हा कोबी आणलेली आपण वेस्टेज थोडीफार फुकट भेटली आपल्याला, एक्स्ट्रा भेटली. आणि सध्या आपण गाडीवर पण ठेवलेला आहे भाजीपाला, हा पालक पण ठेवलेला आहे, अजून एक्स्ट्रा आपण आणलेला आहे तो ठेवलेला आहे डंप करून स्टॉकमध्ये. पण आता आपण तो घेऊन बारीक करणार आहोत आणि ह्या बालडीमध्ये ठेवणार आहोत, जेणेकरून सकाळी त्यामध्ये भाताचा कुंडा, राईस पॉलिश हा आपण मिक्स करून सकाळी त्यांना आपण हळद वगैरे मिक्स करून त्यांना आयुर्वेदिक लेवलला देणार आहोत. म्हणजे मित्रांनो, अशी ही तयारी करावी लागते, रात्रंदिवस ते काम करावं लागतं. नुसतं 4 तास सोडून चालत नाही, पण आपल्याला ते करतेवेळी बारीक त्याचा चुरा करावा लागतो. मिक्सर, लहान पिल्लं असेल तर त्यांना मिक्सरला लावा, त्यात कुंडा मिक्स करा, हळद टाका, थोडं मीठ टाका, ज्वारी बाजरी टाकलं तरी चालते, पण जेवढं हायब्रिड करून देता येईल तेवढंच आपण द्या, जेणेकरून त्यांना पौष्टिकपणे मिळेल. थंडीमध्ये त्यांना उन्हातून टाकायचं भाजीपाला, सकाळ सकाळ टाकायचा नसतो, पण आम्ही त्यामध्ये कुंडा मिक्स करतो, त्यामुळे त्यांना गरम पण चांगलं त्यात होतं मिक्स. आणि अशा प्रकारे आपण तयारी अगोदर आदल्या दिवशी करत असतो, सकाळी संध्याकाळची तयारी दुपारी करत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. कमी खर्चात खाद्य खर्च हा कमी आपल्याला करण्यासाठी आपण तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला होता. आम्ही काय करतो डेली, कसं आमचं नियोजन असतं भाजीपाल्याचं, आणि आम्ही त्यामध्ये पालासुद्धा मिक्स करणार आहोत, काही भाज्या पण काही मिक्स करणार आहोत, वांग्या वगैरे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.